जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, एकनाथ शिंदे वर्षा बंगला सोडून त्यांच्या निवासस्थानी राहायला गेले. दोन दिवसात कोणाचा फोन सुद्धा घेत नव्हते, कोणाला बोलत सुद्धा नव्हते आणि एकंदरीतच त्यांची नाराजी आपल्याला सर्वांनाच पाहायला मिळाली. असं असताना एकनाथ शिंदे यांनी त्यांचे जे जुने सहकारी आहेत त्यांना बोलवून त्यांच्या निवासस्थानी एक बैठक घेतली, एक पत्रकार परिषद घेतली आणि एकंदरीतच त्यांची नाराजी होती. मुख्यमंत्री पद हे जाणार आहे त्यांना माहीत होतं. काल त्यांनी काळजीवाहू मुख्यमंत्री मुख्यमंत्री म्हणून त्यांची भूमिका होती. ज्यावेळेस त्यांनी राजीनामा दिला आणि बरंच काही घडलं. त्यांची नाराजी असताना परत त्यांनी सांगितलं की अमित शहा जे निर्णय घेतील, नरेंद्र मोदी जे निर्णय घेतील ते मला मान्य असणार आहे आणि मी समाधानी आहे, अशा प्रकारे त्यांनी वरच्यावर सांगितलं. परंतु ते नाराज होते एवढं निश्चित आहे. मुख्यमंत्रीपद हातातून जाते का? मुख्यमंत्री devendra fadnavis होतात का? अजितदादा पवार होतात का? असे बरेच काही प्रश्न पडले आणि सर्वसामान्य लोकांच्या मनात सुद्धा होतं की एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, तशा प्रकारची भूमिका त्यांनी घ्यायला पाहिजे होती. आणि एकनाथ शिंदे यांचे जे सहकारी आहेत, जे कार्यकर्ते आहेत, ते मीडियाच्या समोर येऊन ज्या भाजपच्या विरोधात बंड पुकारण्याची तयारी सुद्धा होती, तशा प्रकारचं चर्चा सुद्धा सुरू झाल्या होत्या. परंतु नेमकं काय झालं? एकनाथ शिंदे यांनी माघार का घेतली? devendra fadnavis हे मुख्यमंत्री होतील का? असे बरेच काही प्रश्न पडलेले आहेत आणि याच्या संदर्भात आपण सविस्तर विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याच काही घडामोडी घडल्या. विधानसभेत भरघोस मताने भाजपला निवडून दिलं, म्हणजेच एकनाथ शिंदे असेल, एकनाथ शिंदे यांची शिवसेना असेल, त्याचबरोबर अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असेल आणि devendra fadnavis यांचं भाजप असेल. अशा प्रकारे ही लढत झाली आणि भरघोस मताने विजय मिळाला. जवळ पन्नासच्या वरती जागा एकनाथ शिंदेला मिळाल्या, तीस ते पस्तीस जागा राष्ट्रवादी म्हणजेच अजितदादा पवारला मिळाल्या आणि एकशे शंभरच्या वरती जागा भाजपला मिळाल्या. अशापैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागा या महायुतीला मिळाल्या. आणि नंतर सुरू झालं मुख्यमंत्री कोण होणार. एकनाथ शिंदे यांची नाराजी होती. एकनाथ शिंदे यांची नाराजी असताना काही वातावरण बदललं. एकनाथ शिंदे वर्षा बंगला सोडून गेले आणि त्यांच्या निवासस्थानी ते राहू लागले ठाणे या ठिकाणी. कोणाचाही फोन घेत नव्हते, कोणालाही बोलत नव्हते. ती नाराजी त्यांची दिसून येत होती. परंतु नेमकं काय घडलं? नाराजी असताना, मुख्यमंत्री पदाचे दावेदार असताना त्यांनी त्यांच्या तलवारी म्यान का केल्या, असा बराच काही प्रश्न सर्वसामान्य पडला होता. आता एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होतील असं तरी वाटत नाही सध्याच्या परिस्थितीला, कारण तर अमित शहा हायकमांडर, जे भाजपचं हायकमांड आहे ते अमित शहा, नरेंद्र मोदी जे निर्णय घेतील ते मला मान्य आहे, अशा प्रकारे त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. परंतु यामागे काही कारण होतं. ज्या पद्धतीनं भाजपने खेळी खेळी एकनाथ शिंदे यांना त्यांचे उमेदवार दिले निवडून आणण्याकरता, की बाबा आमचे हे निवड उमेदवार घ्या आणि तुम्ही राजकारणात उतरा किंवा स्पष्ट बहुमताने ते उमेदवार निवडून आणा. आता बरंच काही घडलं. एकनाथ शिंदे यांचा जवळपास दोन ते अडीच वर्षातला काळ होता, ही जनता त्यांच्यावर खुश होती, कारण जे निर्णय घेतला ते योग्यच होता अशा प्रकारे या जनतेच्या मनात होतं. पीक विम्यासारखा प्रश्न असेल, लाईट बिलसारखा प्रश्न असेल, लाडक्या बहिणीचा प्रश्न असेल, ह्या बऱ्याच काही योजना एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून राबवण्यात आला होता. आणि त्याच कारणाने जे सर्वसामान्य होते त्यांनी भाजपला सर्वाधिक जागा म्हणजेच एकनाथ शिंदेच्या जागा आणि एकनाथ शिंदेकडे पाहून भरघोस मताने त्यांना निवडून आणलं. असं असताना भाजपचा मुख्यमंत्री न होता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होतील अशा बऱ्याच काही चर्चा सुरू झाल्या. परंतु भाजप ही मोठी खेळी खेळू शकते हे एकनाथ शिंदेंना कदाचित माहीत नसावं, कारण तर सुरुवातीचा त्यांचा डाव होता. उमेदवार तर दिले, पण उमेदवार आम्ही वापस सुद्धा घेऊ शकतो हे कदाचित त्यांच्या लक्षात आलं नसावं. त्या कारणाने उमेदवारकी लढवली. विधानसभेत मोठ्या जागा शिंदे एकनाथ एकनाथ शिंदे यांना मिळाल्या.
आणि हाच डाव परत अमित शहा यांच्या माध्यमातून टाकण्यात आला असावा असावा असं मला वाटतं. कारण तर तुम्ही जर आमच्या पक्षातून बाहेर पडले किंवा तुम्ही जर काही मागण्याचा प्रयत्न केला, एखादी उमेदवारी मागण्याचा प्रयत्न केला, जसं की असंही सांगण्यात येत आहे, अशाही चर्चा झाल्या होत्या काही मीडियाच्या माध्यमातून की एकनाथ शिंदे यांच्या मुलाला उपमुख्यमंत्रीपद द्यावं अशी प्रकारची त्यांची मागणी आहे. आता उपमुख्यमंत्री जर पद जर दिलं तर त्यांचा फारसा एकनाथ शिंदे यांच्या मुलाचा अभ्यास नाही किंवा ते त्यात सक्षम नाहीत, त्या कारणाने हे जो डाव होता तो फेल जात होता. म्हणून मला तरी वाटत नाही की एकनाथ शिंदे यांनी तशा प्रकारची मागणी केलेली असावी. आणि एकंदरीत असं असताना जे एकनाथ शिंदे नाराज होते ते अचानक कसे खुश झाले? आता जर उमेदवार भाजपने वापस घेतले तर एकनाथ शिंदे यांचं काहीच राहणार नाही, अजितदादाचं सुद्धा काहीच राहणार नाही. आता अजितदादाचा जर विचार करायचं झालं, <clears throat> ज्या पद्धतीचं अजितदादावर केसेस आहेत, सी बी आय आहे, ई डी आहे आणि काही घोळ आहे, भ्रष्टाचार आहे, अशा प्रकारच्या त्यांच्या केसेस आहेत, ती कदाचित भाजपने माघार घेतली नसावी. त्या कारणाने अजितदादा पवार हे कुठेही बाहेर पडू शकत नाहीत, त्यांना त्याच भाजपमध्ये राहावं लागणार आहे. त्याच पद्धतीचं जे एकनाथ शिंदे आहेत त्यांच्याही कुठेतरी कमजोरी असावी, त्यांच्याही कुठेतरी केसेस असाव्या, त्यांच्या सहकार्याच्या कुठेतरी केसेस असाव्या. त्या कारणाने एकनाथ शिंदे सुद्धा आता बाहेर पडू शकत नाही, कारण तर त्यांनी दिलेले उमेदवार भाजप कधीही वापस घेऊ शकतं आणि एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व कमी करू शकतात, अजितदादा यांचं वर्चस्व कमी करू शकतात. त्या कारणाने एकनाथ शिंदे यांनी नाराजी दूर करत एक चेहऱ्यावर हास्य आणून आम्ही जे हायकमांड निर्णय घेतील ते आम्हाला मान्य आहे अशा प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. कदाचित आता पुढची खेळी सुद्धा असू शकते. यामध्ये एकनाथ शिंदे यांना मोठं पद दिलं, जर त्यांच्या माध्यमातून मागण्यात आलं तर भाजप हायकमांड जे आहे ते कोणत्याही लेवलवर जाऊ शकते, असं सर्वसामान्याचं अभ्यासाचं अभ्यासकाचं म्हणणं आहे. जर हायकमांड कोणताही निर्णय घेईल ते आम्हाला मान्य आहे असं बोलणारे एकनाथ शिंदे त्यांना कुठेही हालचाल आता करता येणार नाही.
त्या कारणाने त्यांना भाजपमध्येच राहावं लागणार आहे. आता विधानसभा असलेला त्या पूर्ण पार पडलेल्या आहेत. त्याचबरोबर आता जिल्हा परिषद असलेला, पंचायत समिती असलेला, बऱ्याच काही निवडणुकी ह्या चालूच राहणार आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवरती जे एकनाथ शिंदेचे कार्यकर्ते आहेत, अजितदादा का अजितदादाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यातसुद्धा आता कुजबूज सुरू झालेली आहे. एकीकडे आपण त्यांच्या पाठीमागे राहतो, भाजपच्या पाठीमागे राहतो, परंतु आपल्याला कुठेही हालचाल ही करता येत नाही. आपण कदाचित बाहेर जर पडून कोणता जर निर्णय घेतला आणि आपण आपलं स्वतःचे उमेदवार लढवले तर याच्यात फायदा होईल अशा प्रकारे त्यांना वाटतंय. परंतु एकनाथ शिंदे हे नाराज आहेत एवढं निश्चित आहे. एकनाथ शिंदे जर नाराज नसते तर ते दोन दिवसात कोणाला तरी बोलले असते. सुरुवाती त्यांनी त्यांना त्यांनी निर्णय घेतला असता आणि हायकमांडनी जर आता निर्णय घेतला, समजा devendra fadnavis यांना सुद्धा मुख्यमंत्री करायचं नाही, कोणीतरी नवीनच चेहरा देऊ, त्याचबरोबर अजितदादा यांना मुख्यमंत्री करायचं नाही, कोणीतरी नवीन चेहरा देऊ, एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करायचं नाही, कोणतरी नवीन चेहरा देऊ, अशा प्रकारे जर हायकमांडने जर निर्णय घेतला तर याच्यात मात्र परत काही राजकारण घडू शकते, परत काही खेळ्या घडू शकतात आणि हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु मुख्यमंत्री यांनी माघार का घेतली याविषयी आपल्याला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय. <clears throat>